मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी मस्साजोगमध्ये सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. 25 फेब्रुवारीला मस्साजोगवासिय आणि देशमुख कुटुंबानं अन्नत्याग आंदोलनाची घोषणा केली. याच पार्श्वभूमीवर देशमुख कुटुंबानं अन्नत्याग आंदोलन करू नये असं आवाहन जरांगेंनी केलंय. तर अन्नत्याग आंदोलनावर मस्साजोगचे ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंबीय ठाम असल्याचं पाहायला मिळालंय. जरांगे आंदोलनात सहभागी होणार असल्याची माहिती धनंजय देशमुखांनी Saam TVला दिली आहे.
संतोष भैया देशमुख यांचे हत्या होऊन आता 2.5 महिन्यापेक्षा जास्त दिवस उलटले. गावकऱ्यांनी आणि देशमुख कुटुंबियांनी अन्नत्याग आंदोलनाची घोषणा केली आणि हे राज्याची आणि राज्य सरकारची नाचक्की करणारा निर्णय.
मस्साजोग गावकरी 25 तारखेच्या अन्नत्याग आंदोलनावरती ठाम आहेत आणि आज मराठा आंदोलक Manoj jarange पाटलांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली, माझ्यासोबत बोलण्यासाठी खुद्द संतोष देशमुख यांचे बंधू dhananjay deshmukh आहेत.
आणि मनोजदादांची अपेक्षा होती की हे आंदोलन तुम्ही करू नये. अत्यंत दुर्दैवी ही घटना घडलेली असताना तुम्ही आंदोलन करता, हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणून ही त्यांना एकतर कराही आंदोलन म्हणता येईना आणि थांबाही म्हणता येईना. त्यांनी जाताना सांगून गेले की मी या आंदोलनात सहभागी असणार आहे. तो फरार आरोपी हा फक्त देशमुख कुटुंबियासाठी, गावासाठी आहे, समाजासाठी आहे. तो पोलिसांचा मित्र होता, पोलिसांचा मित्र होता. त्याचे पुरावे तुमच्या मार्फत आलेले आहेत की तो त्या ऑफिसमध्ये सर्रास बसत होता, चहापाणी करायचा, नाश्ता करायचा, हारबुके स्वीकार व्हायचा त्यांचा. त्यामुळे तो फरार आरोपी जे पुरावे नष्ट करणार आहे याची प्रशासनाची जबाबदारी आहे आणि आम्ही ती त्यांना दिलेली आहे. आणि त्यांना लवकरात लवकर अटक करा म्हणता म्हणता 72 दिवस झाले तरी देखील अटक होऊ शकत नाही तो. आणि ते मुख्यमंत्री साहेबांनी आणि 2 उपमुख्यमंत्री साहेबांनी त्या गोष्टीवर विचार करणं गरजेचं आहे. त्याला देशमुख कुटुंबीय जर आमच्या हातात असतं तर आम्ही कुठलीही गोष्ट मागितली असती. आम्ही न्याय मागतोय, आम्हाला न्याय द्या. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मुख्यमंत्री साहेबांच्या आहेत, 2 उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या आहेत, त्या संदर्भात त्यांनी गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे.
Saam TVसाठी योगेश काशीद, मस्साजोग, beed.